कर्जमाफीच्या मागणीवरून सुरू झालेल्या शेतकरी संपाची वाढलेली धग पाहता सरकारच्या मनात धडकी भरलेली आहे. कारण अनुचित घटना टाळण्यासाठी राज्याच्या महत्त्वाच्या मंत्र्यांच्या घराबाहेर पोलिसांनी तगडा पोलीस बंदोबस्त लावलाय, ज्यात मूळचे सोलापूरचे असलेले सहकार मंत्री सुभाष देशमुख, चंद्रपूरचे अर्थ आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार, लातूरचे असलेले कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर आणि पुण्याचे पालकमंत्री आणि राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांचा समावेश आहे. सरकारने पुणतांब्याच्या शेतकऱ्यांच्या संपानंतर अल्पभूधारक शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याची घोषणा केलेली आहे. मात्र त्यासाठी 31 ऑक्टोबरची डेडलाईन ठेवलेली आहे. तर दुधाचे भाव वाढवण्यासाठी आणि हमी भावासाठी टाइम बाउंड कार्यक्रम दिलाय. मात्र या सगळ्या घोषणा फसव्या असल्याचा आरोप करत नाशिक आणि परिसरातल्या शेतकऱ्यांनी संप कायम ठेवलाय.